Hello, good evening. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4:30 आणि मशीन काम चालू आहे. तर इकडे ना मी हे बघा हा ब्लाऊज शिवलेला आहे डिझाईनचा, अतिशय मस्त डिझाईन आहे. तर तुम्ही ही डिझाईन जी आहे ना ती आपल्या चॅनलवरती बघायची आहे. बाही पण अगदी बसत नव्हती अजिबात ह्या डिझाईनचा. हा जो ब्लाऊज आहे ना ह्या डिझाईनचा, ह्याची बाही ना लाँग स्लीव्ह बसत नव्हती. तर मी खूप अशी आयडिया लावून ही बाही जी आहे ती तयार केलेली आहे. त्याचासुद्धा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला राहील, तर तो चॅनलवरती बघायचा आहे. तर कामात काम म्हटलं ना तरी बघा इकडं आमचं काय चालू आहे, इथं तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे काम करून कालचा एक डिझायनर ब्लाऊज शिवलेला आहे, आजचा एक डिझायनर ब्लाऊज आणि अजून पण बरंचसं काम बाकी आहे. कॉलरचा ब्लाऊज आहे ना त्याच्यासाठी मी कार्डशीट पेपर आणलेला आहे. आणि पाऊस चालू होता बाहेर मस्तपैकी, तर वैष्णवी गेलेली आळूचे पानं आणायला. तर आळूच्या पानाची रेसिपी गावरान पद्धतीची एकदम वड्या, तर त्याच्या वड्या होणार आहेत घरी, तर तुम्हाला दाखवणार आहोत आम्ही. ते आता थोड्याच वेळात येईल. आणि आमच्या ज्या गोंडस पाऱ्या आहेत त्यांना आता नजर धरायला लागलेले आहेत, ओळखायला लागलेले आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, रमाईना हसते. अगं अगं अगं, हे बघा, हे बघा हसते, हे बघा रमा हसते. का गं बाळा रमा, ए रमा. तर छोटी आहे ही, तर हिचं नाव आम्ही ठेवलं आहे घरी रमा आणि हिचं नाव ठेवलं आहे इंदू. तर हे का ठेवलं आहे मी सांगणार आहे तुम्हाला एखाद्या दिवशी. आणि दादा आणि दादाची मम्मा गेली आता. आता आमचा चहा होईल, त्याच्यानंतर वड्या होतील. मग मी आता ना कॉलरवाला ब्लाऊज आहे ना त्याची कटिंग तुमच्याबरोबर शेअर करेल. त्याच्यासाठी बरोबर मी अगदी सोपी पद्धत राहील ती पण. वारली प्रिंटचा ब्लाऊज आहे, अतिशय सुंदर ब्लाऊज आहे. ब्लॉगवरती मी याच्या अगोदर व्हिडिओ पोस्ट केलेलाच आहे तो, तर तो बघायचा आहे. हे आणले बघा पानं, पानं काय भारी कितीची मस्त दिले. सुरुवात करणार आहे मी, बस यांना घेऊन.
आणि
आणि चहा बनवायचा आहे आता, आम्ही चहा प्यायला. चला तुम्ही पण आमच्यासोबत या चहा. हे बघा, हे असे उद्योग मला काही काम करू देत नाही, काही नाही. इकडं 2 दिवसापासून 2-3च ब्लाऊज चाललेले आहे फक्त. चला आता चहा प्यायला ठेव गं पटकन. चला घरात आता चहा प्यायला. किती वाजले बघूया आपण आता. हे बघा इकडं वाजलेले 5, 5 वाजलेले आहेत आणि आमचा चहाचा टायमिंग आहे हा. इथं चहा झालेला आहे बघा, चहा ठेवला आहे ना, चहा होतोय. दादाचा आगाऊपणा चालूच आहे बघ, भांडे लावायचं काम चाललं.
हे आमची
आगाऊपणा बंद केला तर लय बरं होईल.
जोरा जोरात बोलती,
आवाजच खांदाय.
आवाजच लय मोठा आहे. चला आता चहा घेऊ, टाका पटकन दूध. तेवढा एक ब्लाऊज कटिंग करते. तुम्हाला कसं वाईट वाईट का बरं दिसतं का घरात?
इकडनं तुमच्या मोबाईल हा लाईट चमकते, लाईट हे समोर लाईट
हां का, हे बघा, हे आमचं किचन आवरल्यावर मस्त दिसतंय जरा.
उजाड.
आमच्या घरात गॅसचं कनेक्शन बसवलंय बघा, बाकीच्या लोकांनी बाहेर बसवलं आणि या पोरींनी घरात.
आम्ही नाही सांगितलं, ते पोरांनीच बसवलं, आम्ही आलोच नाही ना सांगायला.
मग हे बघा गॅस.
हे सातपुतेनी बाहेर बसवलं, सगळ्यांनी बाहेर बसवलं.
हा ना, सगळ्यांनी बाहेर बसवलंय.
काळं होतं ना मशीन ते. हा.
त्याच्यामुळं तर मग आता थोड्या वेळाने चहा पेलो का मग आमची रेसिपी होईल आळूच्या वड्यांची. आणि आमच्या बाळांना आम्ही घरात आणला. आता काय थोडासा मच्छर यायचा टायमिंग झालेला आहे बाहेर. आणि माझा कसा दरवाजा उघडा असतो कस्टमरमुळंच, जो समोरचा दरवाजा आहे ना तो उघडा असतो, त्याच्यामुळं मच्छर येतात आतमध्ये. आणि माझी ना रामा लय भारी गप्पा मारते, तुम्ही तिच्या गप्पा ऐका. हे बघा. हो ग रामा, हो ग बाळा, बोल बाळा, बोल ग बाळा, बोल ग बाळा, हो ग रामा. ती म्हणजे बाळ आहे ती. तर ही बघा, ही छोटी आहे ही, आणि ही आहे ना मोठी, ही बघा ही. तर हिचं नाव आहे ना इंदू ठेवलेलं आहे आम्ही. तर हिचं नाव का इंदू ठेवलं आहे तर याचं ना कारण मी तुम्हाला सांगणार आहे निवांत, की आमच्या मोठीचं जे मोठं बाळ आहे त्याचं नाव इंदू का ठेवलं आहे. तर ही आहे गोंडस माझी इंदू. तर बघा आमचं संध्याकाळचं रुटीन हे अशा पद्धतीचं असतं. मी हे काम करत असते आणि प्लस त्याच्यामध्ये थोडं थोडं ब्लाऊज शिवायला पण जात असते. कटिंग कर, कोणी कस्टमर आलं ते हँडल कर, असं माझं चालू असतं संध्याकाळचं रुटीन. आणि आमचा आळूच्या वड्याचा प्लॅन झालेला आहे फ्लॉप. दादाचा पसारा हा रोजचा आहे बरं का, याचा पराक्रम. दादा रोज या उशा काढतो सोप्याच्या, हा रोजचे त्याचे चालू असतं ते असं खेळणं, कारण का त्याला सोबत नाही आहे कोणी खेळायला ना. आता पोरी पण आमच्या छोट्या आहेत अजून. हो रे बाळा, काय बनवतोय तू? हे काय बनवलं, काय बनवलं नाना तू? झुकझुक गाडी आहे. हो का, बरं बरं ठीक आहे, चला खेळ मग. हा चला, हाय करा मला, हाय कर बाळा. हे बघ, ये ना ना, हाय कर ना, ये बघ. हो हो हो, म्हणजे बाळ का रडताय बाळा? घेऊ घेऊ घेते. हा.
ए बाळा, वाढवा वाढवा वाढवा. हे बघा, हे असा वैताग देतो पोरींना, सारखं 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 सारखे पप्या घेत असतो, इरिटेट करतो पोरींना पार हा. बस दादा. हो बाळा, मी घेते हा तुला, उचलून घेऊ, उचलून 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 उचलून. मग घेते घेते, चल आता ना मी बाळाला घेते हा. वाव, दोघी सोबत रडू राहिले संध्याकाळचा ना, हिचं चाललं रडायचं काम. ओ ओ बाळा, ते पानं कापले होते ना,
ते चिकन धुवायला, मटन धुवायला इथं सगळं भांड्याचं वास येऊन जातो.
पानं कापले होते, त्याचं काय झालं?
नाही ना कापले, ठेवले तसेच मग.
आमचा ना प्लॅन झाला फ्लॉप आळूच्या पानाचा. आम्ही बनवत आहे मटण आता.
नाही बाई, आणलं होतं बाबा.
आम्ही मटण बनवणार आहे, बाजरीच्या भाकरी, भात आणि मटणची भाजी बनवणार आहे.
कांदा, अद्रक, लसूण.
अरे बघा सपना, त्यांनी ना कांदा भाजला आहे, खोबरं, कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर एवढं वाटण वाटणार आहे. मसाला कोणता आहे का वैष्णवी? घरचा मसाला आहे. तर आता मटणाची भाजी होणार आहे. आळूच्या वड्या पण दाखवू, पण त्या आता कापून ठेवलं आहे डेट वगैरे, उद्या करू किंवा रात्री करू आता.
एक गॅस्ट्रिकाचं औषध घेऊन येशाल का?
हां, औषध आणायला लावलं. तर हे बघा, आणलेलं आहे मटण, अगदी ताजं आणि फ्रेश मटण आहे. आणि मटण आणताना आहे ना विचार करूनच आणायचं आहे, काही पण कधी कधी कापलेलं असतं. तर इकडे फोडणी द्यायचं काम चाललेलं आहे. कांदा परतवत आहे बघा, अगदी तांबूस रंगावरती कांदा झाला की लगेच आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि नंतर मग हळद पावडर आणि मटण. तर अर्धी वाटी आलं लसूणची पेस्ट बनवलेली होती आणि ती आपण आता टाकून घेणार आहोत. आणि मटण जे आहे ना ते लेट आणलेलं होतं मैत्रिणींनो, 8 वाजलेले होते. इकडे भात झालेला आहे बघा. आणि हे आहेत आळूचे पानं. तर आळूच्या पानाची रेसिपी आहे ना मी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला शेअर करील, कारण का आत्ता खूप लेट झालेला आहे आणि आत्ता बनवणार पण नाही आहे. फक्त ते पानं जे आहेत ते सुकू नये म्हणून, म्हणजे ते लावायला आहे ना व्यवस्थित लागत नाही, फक्त त्याचे दांडे वगैरे काढून ठेवणार आहोत आणि गुंडाळी करून ठेवून देणार आहोत बघा.
लगेच आपण फोडणी पण देत आहोत. तर इकडे ना जे वाटलेलं वाटण होतं ना ते तेलात टाकलं वैष्णवीने. आणि इकडे बघा मटण पण शिजून घेतलेलं आहे. 6 शिट्ट्या केल्या होत्या कुकरच्या. आणि त्याच्यानंतर इकडं फोडणी देत आहोत. तर हळद पावडर टाकायची थोडीशी फोडणीमध्ये, गरम मसाला जो घरी बनवलेला मटण मसाला, इकडे शेंगा आणलेल्या होत्या त्या पण आम्ही थोड्याशा भाजून खाणार आहोत, ओल्या शेंगा भुईमुगाच्या. गरम मसाला, मटण मसाला आणि हळद पावडर आणि धना पावडर थोडीशी टाकायची फोडणीला, वाटीत घेतलेली आहे ती. आणि नंतर मग आपली मटणची भाजी तयार होणार आहे. तर आपले ब्लॉग जर का तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप मोठं खटलं आहे आमचं, म्हणजेच कुटुंब खूप मोठं आहे, त्याच्यामुळे प्रॉपर ब्लॉग बनवायला आहे ना थोडंसं एडिटिंगला आणि लहान बाळांमुळं पण थोडंसं प्रॉब्लेम होतो, तरी पण आम्ही ट्राय करत आहोत. तर बघा हा आहे गरम मसाला आणि हे सगळं टाकून झालेली आहे आपली मटणची भाजी रेडी. तर भेटणार आहोत आळूच्या पानाच्या ज्या वड्या बनवणार आहोत त्याच्या रेसिपीमध्ये.